अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, मंगळवारी आहे हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा. तर हनुमान जयंतीच्या सुद्धा खूप महत्त्वाच्या सेवा आहेत, त्या आपण पुढे पाहू. पण आपल्याला या चैत्र पौर्णिमेला जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत, कारण एक पंधरा दिवस हे चैत्र नवरात्र साजरं केलं जातं. प्रत्येक घरामध्ये देवीची वेगवेगळी सेवा होते. त्याचबरोबर बऱ्याच भागामध्ये आपण ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र उत्सव साजरा करतो तर त्याच पद्धतीने चैत्र नवरात्र उत्सवसुद्धा साजरा केला जातो, देवीचा घट बसवला जातो. पण काही भागात हे काहीच होत नाही, फक्त साध्या सोप्या काही सेवा केल्या जातात. तर तुमच्याकडे असं चैत्र नवरात्र तुम्ही साजरे करता का? मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण आमच्याकडे तरी आम्ही हे चैत्र नवरात्र साजरं करत नाही, केंद्रामध्ये केलं जातं आणि मी घरच्या घरी काही सेवा करते. अजून एक महत्त्वाचं की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतरच मला हे चैत्र नवरात्र काय असतं हे खरंच जास्त डीपमध्ये माहीत झालेलं आहे. स्वामींच्या कृपेने जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा होत आहे आणि महाराज नेहमी हेच म्हणतात की तुमचे सर्व काही विघ्न गुरु तारत असतात, पण तुम्हाला कुलदेवीची सेवा करावी लागेल, कारण ती आपली आई आहे. बघा, देव प्रत्येकाच्या घरात येऊ शकत नाही, म्हणून प्रत्येक घरात आई दिलेली आहे. प्रत्येक आई ही आपल्या बाळाचं चांगलंच व्हावं, त्या बाळासाठी जे जे करता येईल ते करत असते. तशीच आपल्या प्रत्येकाच्या घराण्याला एक कुलदेवी असते, कुलस्वामी असतात, ते आपले माता पिता असतात. तर इथे तुम्ही बघू शकता आमच्या घराण्याची कुलदेवी आई तुळजाभवानी आहे, फोटोसुद्धा आहे आणि मूर्ती टाकसुद्धा आहे. कुलस्वामी जेजुरीचे खंडोबा महाराज आहेत. तर मी जास्तीत जास्त स्वामींच्या संदेशानुसार माझ्या आई कुलदेवीची सेवा करत असते, त्यामुळेच खरंच खूप चांगले बदल घडत चाललेले आहेत. आणि खरंच तुम्हाला एक सांगते, तुमची जी कोणती इच्छा असेल कठीण आजवर नाही पूर्ण झाली ती तुमची नक्की पूर्ण होईल. तुम्ही या चैत्र पौर्णिमेला खरंच महत्त्वाच्या सेवा करा. तर माझ्या सर्व ताईंच्या याच कमेंट्स आहेत की आम्हाला मूलबाळ नाही. आता आता तर एवढ्यामध्ये एवढ्या कमेंट येऊ लागल्यात की ताई आमचा गर्भपात होत आहे, आम्हाला खूप वर्ष झाले लग्नाला पण आम्हाला मूलच होत नाही आहे. बऱ्याच घरांमध्ये प्रत्येक बऱ्याच घरामध्ये काही पुरुषांचं दुसरं लग्न करण्याचा विचार चाललेला आहे. तर मूलबाळ होण्यासाठी फक्त न होणं म्हणजे स्त्री स्त्रीमुळे होत नाही असं सुद्धा काही नसतं. तर प्रत्येकाने प्रत्येकाला समजून घ्यावं. आता एकच सांगते, तुम्हाला कुलदेवीची ही सेवा तुम्ही करा. आणि आपण आता काही स्वामींच्या अशा सेवा करू की माझ्या सगळ्या ताईंना आई होण्याचं भाग्य लाभेल. ज्या ताईंना एक दोन मुली आहेत त्या घरात मुलगा व्हावा तर निश्चित मुलगा होईल. तुमची इच्छा असेल तुम्हाला मुलगी पाहिजे, तुम्हाला मुलगी होईल. पण बघा, काही ताईंना ना खूप त्रास होत आहे, मुली आहेत म्हणून काही पुरुष मंडळी त्यांना त्रास देतात, म्हणजे त्यांचा स्वतःचा नवरा त्यांना त्रास देतो. तर तुम्हाला ही सेवा केल्यानंतर खरंच तुमचे खूप सगळे प्रश्न सुटणार आहेत. तुमची कोणतीही अडचण असू देत, म्हणजे नोकरीची असू देत किंवा मग लग्न जमत नाही आहे ती असू देत, तुम्हाला ही सेवा करायची, साधी सोपी सेवा माझ्या सगळ्या ताईंनी करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, माहिती व्यवस्थित समजून घ्या. ज्या ज्या सेवा तुम्हाला चैत्र महिन्यात पूर्ण महिन्यात करायच्या आहेत त्या आपण पौर्णिमेला केल्या तर त्याचं जास्त फळ मिळतं. तर इथे मी तुम्हाला त्या सर्व सेवा अगदी प्रत्यक्षात दाखवते. मी स्वतः समोर येऊ शकत नाही, याचं कारण जे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्या माझ्या सर्व ताई दादांना माहीत आहे. म्हणून मी इथे आज देवपूजा वगैरे झालेली आहे आणि पाहुणे आले होते ते गेलेले आहेत आणि नंतर मी आता हा व्हिडिओ शूट करत आहे. तर चला तुम्हाला पहिली सेवा सांगते. त्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री कुलदेवताय नमः असे लिहायचे आहे. तर भक्त हो, इथे आहे हे दुर्गा सप्तशती. हा ग्रंथ प्रत्येक घरात असावा. हा ग्रंथ खरंच खूप खूप महत्त्वाचा आहे. हा ग्रंथ तुमच्या आयुष्याचं सोने करेल. कारण काय होतं की माझ्या सगळ्या ताईंच्या आयुष्यामध्ये दुःख आहेच आहे. बघा, काही घरांमध्ये ना पतीपत्नीचं पटत नाही किंवा नवरा अर्धवट संसार झाला की दुसऱ्या बाईच्या नादी लागणे किंवा मग मुलीच आहेत म्हणून बायकोला त्रास देणे, असे जे काही त्रास आहेत त्या माझ्या सगळ्या ताईंनी दुर्गा सप्तशतीचं पौर्णिमेला एक पारायण करायचं, एक पाठ करायचा आहे. म्हणजेच पूर्ण तुम्हाला हे पुस्तक एका बैठकीत एक वेळा वाचायचं आहे. दीड तास लागेल, दीड तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. ज्यांचं वाचन चांगलं आहे, संस्कृत जमत आहे, त्यांचं सव्वा तासात वाचन होईल. आणि पंधरा दिवस ज्यांनी सेवा केलेलीच नाही आहे त्या माझ्या सगळ्या ताईंनी पौर्णिमेला एक पाठ करा किंवा तुम्ही सामुदायिक पाठ करा. तुमच्या जवळपास केंद्र असेल तिथेसुद्धा पाठ घेतले जातील. आमच्याकडे केंद्रामध्ये दररोज पाठ होत आहेत दुर्गा सप्तशतीचे. आज शनिवार आहे, आजसुद्धा साडेचारला पाठ आहे, मी तिकडेच जाणार आहे. आता ही तुम्हाला माहिती शेअर केली की मग मला लगेचच केंद्राकडे निघायचं आहे. तर मैत्रिणींनो, एकच सांगू इच्छिते, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण म्हणजे पाठ कराच करा. अजून एक, खूप सगळ्या माझ्या ताई गरोदर आहेत, आता त्यांना बैठक जमत नाही, लहान बाळ आहेत आणि मग तुम्हाला हे शक्य नाही, तर मग तुम्ही काय करायचं आहे, तुमच्याकडे जर नित्यसेवा ग्रंथ हे असेल तर यामध्ये तर हे आहे आपलं नित्यसेवा स्तोत्र मंत्र. तर यामध्ये तुम्हाला एकशे त्रेचाळीस पान नंबरवरती सिद्ध कुंजिका स्तोत्रम हे तुम्ही बघू शकता. ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ होणार नाही, माझ्या ज्या ताईंची लहान मुलं आहेत किंवा त्यांना जॉब आहे, सुट्टीच नाही आहे, त्या माझ्या ताईंनी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं अकरा वेळा पठण करायचं आहे. तेही एका बैठकीमध्ये संकल्पयुक्त करा आणि संकल्प सोडताना तुमची इच्छा सांगा. तर हे बघा इथपर्यंत आहे, तुम्ही बघू शकता. हे खरंच खूप प्रभावी ही सेवा आहे. तसं तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचाच पाठ करायचा आहे, पण ज्यांना जमणार नाही त्यांच्यासाठी हे सिद्ध कुंजिका स्तोत्रम आहे. ओम शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमं येन मंत्रं प्रभावेन चंडीजापः शुभो भवेत्. बघा, संस्कृत वाचन करताना थोडंसं स्लो दमाने वाचा, पण जे उच्चार आहे ते स्पष्ट येऊ द्या. म्हणजे काय होतं, जे काही आपण वाचन करत आहोत याचा पूर्ण लाभ होतो, फळ मिळत असतं. यामध्ये बघा तुम्ही इथे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ग्लौं हुं क्लीं जूं सहा, म्हणजे हा जो मंत्र आहे ना, हा मंत्रसुद्धा आपल्याकडून अकरा वेळा होणार आहे. त्यामुळे आपली जी काही इच्छा असेल ती लगेच आई भगवती पूर्ण करणार, यामध्ये तीळमात्र शंका नाही. आता यानंतरची सर्वात प्रभावी सेवा आहे, प्रत्येक महिलेने करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर तुम्हाला ही सेवा श्रीयंत्रावरतीच करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी श्रीयंत्र घेतलेलं आहे, पण ज्या ताईंकडे श्रीयंत्र नसेल त्यांच्याकडे जर असा देवीची मूर्ती किंवा मग देवीचा टाक असेल तर तो तुम्हाला अशा एका तामणामध्ये किंवा एखाद्या छोट्या अशा भांड्यामध्ये घ्यायचा आहे. हे भांडं देवपूजेचंच असावं, कुठलंही घरातली वाटी प्लेट आणायचं नाही, आपण त्यामध्ये काहीही खातो. त्यामुळे इथे बघू शकता अशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. तर आपली ही जी तीन बोटे आहे या तीन बोटांनी करा किंवा पाच बोटांनी करा, दोन बोटांनी करा, चालेल, कसंही करा, पण मी तरी शक्यतो या तीन बोटांनीच करत असते. हे बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या पद्धतीने तुम्ही सोळा वेळा हा मंत्र म्हणा. किंवा ही पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे, चैत्र पौर्णिमा, शिवाय मंगळवार आहे, त्यामुळे आपल्याला सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करत करत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि शक्य नसेल तर मग सोळा वेळा किंवा मग एकवीस वेळा, एकशे आठ वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः नमो नमः हे म्हणायचं आहे, फक्त मंत्र म्हणायचा नाही. या पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन केल्यानंतर जास्त प्रमाणात आपण जरी थोडं थोडं चिमूट चिमूट कुंकू सोडलं तर यामध्ये खूप जास्त होतं. हे सर्व कुंकू आपल्याला एका करंड्यामध्ये ठेवायचं आहे.
आणि तुम्ही ज्या करंड्यामध्ये हे कुंकू काढून घ्याल ते तुम्हाला स्वतःला लावायचं आहे, तुमच्या मिस्टरांना, तुमच्या मुलांना. मुलांचा वाढदिवस असो किंवा त्यांना बाहेर जाताना कधी औक्षण करत असाल तर याच कुंकाचा वापर करायचा आहे. तुम्हाला स्वतःला सुद्धा देवपूजा केल्यानंतर क-, करण्याच्या आधी दररोज तुम्ही कुंकुमार्चन केलेलंच कुंकू तुमच्या कपाळी लावा. यामुळे तुमचं सौभाग्य वाढेल आणि पती पत्नी जे वाद होतात ते सुद्धा होणार नाही. तुमच्यामध्ये एक खूप मायेचं, जिव्हाळ्याचं, प्रेमाचं नातं निर्माण होईल. आणि हे कुंकू कोणालाही द्यायचं नाही. आता खूप जणींना प्रश्न पडतो, मागे मी एक व्हिडिओ टाकला होता, तर ताई हे एक दिवसभर ठेवायचं का, तर कधी काढायचं? तर तुम्हाला पूर्ण ही सेवा झाली की मग लगेचच तुम्ही याचं ही पूर्ण सेवा झाली की याला तुम्हाला नमस्कार देवीला करायचा आहे, देवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे, कुंकू स्वतःच्या कपाळी लावून घ्यायचा आहे आणि नंतर मग तुम्हाला ज्या तुम्ही टाकावर किंवा मग श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केले तर ते तुम्हाला त्या जागी ठेवायचं आहे. हे कुंकू आपल्याला एका करंड्यात काढून घ्यायचं आहे. तर बघा, ही एक तुमच्या सेवा लक्षात आलेली आहे. या यानंतरचा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. इथे घेतलेल्या आहेत ह्या लवंगा, ज्या आपण मसाल्यामध्ये वापरतो. सगळ्या माझ्या ताईंना माहीत आहेत, लवंगा घेताना एक चूक करायची नाही. आपल्याला अशी फुल असलेली लवंग घ्यायची आहे, ज्या ज्याच्यामध्ये असं छोटंसं फळ देखील असतं. आणि इथे तुम्ही बघू शकता फुलाचा आकार आहे, पण जे गोल फळ आहे ना तेच याचं पडलेलं आहे. अशी लवंग घ्यायची नाही, तर ह्या अशा घ्यायच्या, इथे बघू शकता. तर ह्या बघा अशा लवंगा घ्यायच्या आहेत. आणि ही जी लवंग आहे ही जी लवंग आहे अशी लवंग घेऊ नका. तर अशा लवंग तर या लवंगांपासून एक माळ तयार करायची आहे. दोन प दोन पदरांचा एक दोरा घ्यायचा आहे आणि त्या दोऱ्यामध्ये गोल अशी एक गाठ मारून त्यामध्ये ही जी लवंग आहे तिचं हे जे देठ आहे ते देठ पॅक करून अशी एक माळ छोटीशी तयार करायची आहे. तुमच्याकडे जरी असा फोटो असेल कुलदेवीचा, तुमच्या कुलदेवीचा, लक्षात घ्या, कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, तर त्या टाकाला तुम्हाला हळूच ही माळ अर्पण करायची आहे एकवीस लवंगाची. बघा, एकवीस लवंगाचीच माळ करा. आणि ही माळ अर्पण करताना तुम्हाला मनोभावे तुमची इच्छा देवीला सांगायची आहे. आधी माळ देवीच्या चरणांना स्पर्श करा, नंतर मग देवीच्या फोटोला, टाकाला, मूर्तीला अर्पण करा. पण इथे इच्छा सांगायला विसरू नका, कारण देवीला लवंगा फार आवडतात. आणि जी तुमची इच्छा आहे संतान प्राप्तीची, मुलगा होण्याची किंवा पती पत्नीचं पटत नसेल, नोकरी असो, स्पर्धा परीक्षेसाठी तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. कारण कुलदेवीच आपलं रक्षण करत असते आणि ती आपल्या इच्छा नक्की पूर्ण करत असते. मी मागच्या वर्षी हा उपाय केलेला आहे आणि त्याचा अनुभवसुद्धा मला खूप लवकर एक दीड महिन्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. लवंगा आपल्या घरात असतात. आता नंतर याचं काय करायचं, नंतर ही माळ विसर्जित करायची नाही. पौर्णिमेच्या दिवशी ही अशीच तुम्ही जिथे अर्पण केलेली आहे तिथेच फोटोला, मूर्तीला असू द्या. दुसऱ्या दिवशी देवपूजेच्या आधी ही माळ हळूच काढून घ्या आणि यामधील एक लवंग पती पत्नीने मिळून तुम्ही खा किंवा एक एक खाऊ शकता. तुमची लहान मुले आहेत, मुली आहेत, या मुलांनासुद्धा तुम्ही ती मधासोबत थोडीशी चाखायला द्या. थोडी तिखट असते म्हणून मधासोबत, गुळासोबत देऊ शकता. यामुळे तुमच्या मुलांचे आजार बरे होतील. कुठलंही साधं जरी साधं दुखणं असेल, सतत त्यांना वारंवार सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल, हे सुद्धा होणार नाही. त्यानंतर एकवीस लवंगा एक दिवसाआड पती पत्नीने दररोज सेवन करायचे आहेत. यामुळे तुमच्या जी अडचण आहे ती नक्की दूर होईल. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून उपवास करा. महिलांनी तर उपवास कराच करा. मंगळवार आहे, पौर्णिमा आहे, तुम्हाला याचं खूप सुंदर फळ मिळेल. फराळ करून तुम्ही हा उपवास करा. या दिवशी सत्यनारायण पूजा करा. आजवर ज्यांनी केली नाही त्यांनी सुद्धा आवर्जून करावी. तुमच्या घरामध्ये जर देवीचा टाक, फोटो, मूर्ती तुम्हाला काही नसेल, घ्यायचं असेल तर आवर्जून या पौर्णिमेच्या दिवशी किंवा आज उद्या घ्या. पौर्णिमेला याची तुम्ही स्थापना करू शकता. खरंच हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर जे कमळगट्ट्याचे मणी असतात त्याची अकरा किंवा एकशे आठ मण्यांची माळ तुम्ही नवीन आणून तीसुद्धा तुमच्या देवीच्या फोटोला घालू शकता. श्रीयंत्रसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जे जे देवीचं करता येईल ते ते तुम्ही या चैत्र पौर्णिमेला आवर्जून करा. तर सर्व माझ्या ताईंना एक विनंती आहे, तुम्ही नक्की दुर्गा सप्तशतीचा पाठ पौर्णिमेला करायला अजिबात विसरू नका, आवर्जून करा. मी स्वतः याचा खूप सुंदर अनुभव घेतलेला आहे. आणि ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, मुलगा होण्यासाठी तुम्ही सेवा करत आहात तर तुम्हाला ही सेवा आवर्जून करायचीच आहे. ही सेवा करण्याची संधी चुकू नका. ज्यांना मासिक धर्म अचानक आला किंवा आता येणार असेल तर त्या ताईंनी त्यानंतर गुरुवारी शुक्रवारी केलं तरी चालेल. कुंकुमार्चनसुद्धा तुम्ही पुन्हा मंगळवारी शुक्रवारी आवर्जून करा. तर आजची माहिती कशी वाटली आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ पुढे जास्तीत जास्त स्वामी भक्त ताई दादांना शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामी व्हिडिओ, स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि कुलदेवी तुळजाभवानी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री कुलदेवताय नमः.